साहेबांचा, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री भाई एकनाथ शिंदे साहेबांचा. शिंदे साहेब.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त हनुमान मंदिर भीमा कॉम्प्लेक्स तसेच स्टील मार्केट यांच्या संयुक्त विद्यमानाने एकनाथ हिरक आरोग्य वर्ष या उपक्रमांतर्गत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले.
होते.
ramdas shevale प्रतिष्ठान कळंबोली महाराष्ट्र राज्य व मायरा हेल्थ केअर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने हे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते.
मोफत आरोग्य
चाचणी शिबिरामध्ये संपूर्ण रक्तगणना, मूत्रपिंड कार्य प्रशिक्षण, लिपिड प्रोफाईल, हृदय विद्युतलेखनी तपासण्या या उपक्रमांतर्गत घेण्यात आल्या होत्या. या उपक्रम नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आमच्या पक्षाचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अनाथांचा नाथ एकनाथराव शिंदे यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाचे औचित्य साधून पनवेल विधानसभा मतदारसंघातील माझ्या सर्व शहराच्या शहरप्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आज आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. आणि आरोग्य शिबिराचं आयोजन करत असताना सुद्धा आपण पाहत असाल की राज्याचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी गेल्या 2.5 वर्षामध्ये अहोरात्र मेहनत करून ते काम केलंय आणि ते काम करत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी या अनुषंगानं आमच्या भीमा व्यापारी संकुलाच्या समोरील हनुमान मंदिरामध्ये आज अखंड हरिनाम सप्ताहाचं सुद्धा त्या निमित्तानं नियोजन केलेलं आहे. असे सामाजिक उपक्रम पनवेल शहरामध्ये नव्हे तर अखंड महाराष्ट्रामध्ये आज चालू आहेत. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांची, माजी मुख्यमंत्री साहेबांची जी शिकवण आहे आम्हाला, समाजाच्यासाठी आपण झगडत राहावं, समाजासाठी काम करत राहावं, या अनुषंगाने आमचे सर्व पदाधिकारी काम करतात. आणि खऱ्या अर्थानं ह्याच दोन कार्यक्रमाच्या माध्यमातून आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे निरोगी राहावं, त्यांच्या हातून देशाची राज्याची सेवा घडो, अशा खऱ्या अर्थानं आज आम्ही या 60व्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांना आज वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देत. आरोग्य विभाग, आरोग्य खात्याचं जे पदभार आहे कॅबिनेट दर्जाचा, ते आमच्या आमदार आबिटकर साहेब यांच्याकडे आहे आणि ह्या अनुषंगानं आत्ताच त्यांनी याचा कार्यभार घेतलेला आहे. आम्ही त्यातून अजून उपरुग्णालयामध्ये आम्ही चाचपणी करतोय आमच्या शहर प्रमुखाच्या वतीनं की त्या तिथं अजून काय काय सुविधा करता येईल. त्या अनुषंगानं आम्ही सर्व शंकाचं निरसन करण्यासाठी, ज्या अडचणी आहेत त्या अडचणीवरती मात करण्यासाठी त्याचं एक निवेदन आरोग्यमंत्री यांनाही देणार आहे आणि त्याबद्दल आम्ही आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनाही भेटणार आहोत. धन्यवाद.
महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री भाई एकनाथ शिंदे साहेबांचा.